आठवडाभर दगदगीच्या कामानंतर आरामासाठी एक दिवस वेळ मिळतो तो म्हणजे रविवार. मात्र सुट्टीच्या दिवशी किती वेळ तुम्ही बायकोकडे आणि बायको तुमच्याकडे बघत राहणार, त्यामुळे घराबाहेर पडा आणि काम करा, असे विधान नामांकित कंपनीच्या चेअरमॅननी केले होते. यावरून अभिनेत्री deepika padukone मात्र चांगलीच संतापलेली आपल्याला पाहायला मिळालं. नक्की प्रकरण काय ते जाणून घेऊयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि पाहत राहा ek number. Larsen and Toubro कंपनीचे चेअरमॅन s n subramanyan हे कंपनीतील कर्मचाऱ्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंग दरम्यान बोलताना त्यांनी एक उदाहरण दिलं की चीन अमेरिकेला मागे टाकू शकतो, कारण चीनी कामगार आठवड्यातून 90 तास काम करतात, तर अमेरिकेत 50 तासांचाच कामाचा आठवडा असतो. त्यामुळे जर तुम्हाला जगात प्रथम स्थानावर यायचं असेल तर आठवड्यातून 90 तास काम करावं लागेल. तसंच पुढे ते म्हणाले की रविवारी मी तुम्हाला कामावर ठेवू शकत नाही, याबद्दल मला वाईट वाटतं. जर मी हे करू शकलो तर नक्की करेन, कारण मी स्वतः रविवारी काम करतो. घरी राहून तुम्ही किती वेळ तुमच्या बायकोकडे बघत राहाल? घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवा, असं s n subramanyan म्हणाले. यावरूनच deepika padukone तिच्या इन्स्टा स्टोरीवर सुब्रमण्यम यांच्या विधानावर निषेध करून त्यावर अशी टीका केली की एवढ्या उच्च पदावर बसलेली एक वरिष्ठ व्यक्ती असं विधान कसं करू शकते, हे वाचून धक्का बसला, कारण मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. #मेंटलहेल्थमॅटर्स असं तिने स्पष्ट केलं. यासोबतच आणखी काही बड्या नेत्यांनी या विधानावर चांगलंच टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते. असो, तर संडे और सन ड्युटी यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आजच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.